Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष मास दोन हजार पंचवीस गुरुवार महालक्ष्मी व्रत कसे करावे, त्याचे नियम काय आहे व लाभ काय आहेत ह्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी मनोभावे पूजा अर्चा करून संपूर्ण दिवस उपवास केला जातो. ह्या वर्षी चार गुरुवार आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची तारीख व संपूर्ण माहिती व पूजाविधी काय आहे तसेच त्याचे नियम काय आहेत ते आता आपण बघूया. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रथम गुरुवारपासून कलश मांडून व्रत करण्याचे आहे. असे चारही गुरुवार करायचे आहे व संध्याकाळी कहाणी वाचून आरती करून नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून कुमारिका व महिलांना घरी हळदी कुंकूसाठी बोलवून त्यांना एक एक कहाणीचे पुस्तक द्यायचे आहे. मार्गशीर्ष गुरुवारी असे केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती राहते व महालक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. आपण हे व्रत फक्त मार्गशीर्ष गुरुवारी किंवा संपूर्ण वर्षभर सुद्धा करू शकता. मार्गशीर्ष महिना ह्या वर्षी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रारंभ होत असून वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शनिवार ह्या दिवशी समाप्त होत आहे. पण वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी अमावास्या आहे, त्यामुळे शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना आरंभ होत आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, दुसरा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, चौथा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. लक्ष्मी माताची कृपा नेहमी आपल्यावरती राहावी, तिचा सहवास नेहमी आपल्या घरामध्ये राहावा, आपला संसार सुखसमाधानाचा व्हावा म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत दरवर्षी करावे किंवा जमल्यास वर्षभर सुद्धा करावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मी माता पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करावी? गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून निर्मल मनाने पूजेला बसावे. संपूर्ण दिवस उपवास करावा. संध्याकाळी गोडाचा नैवेद्य दाखवून गाईला घास देऊन मगच आपण उपवास सोडावा. प्रथम आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर सडा रांगोळी घालावी, त्यामध्ये छान रंग भरावे व लक्ष्मीची पावलं काढावी. पूजा मांडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, देवी आईचे मुख पूर्व किंवा उत्तर ह्या दिशेला असावे.
आपण पूजा जेथे मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. तेथे चौरंग ठेवावा. चौरंगावरती लाल रंगाचे वस्त्र घालावे. चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढून त्यामध्ये रंग भरून त्यावरती हळद कुंकू घालावे. चौरंगावरती तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवावी. मग त्यावरती कलश ठेवावा. कलशाला पाच बाजूंनी हळद कुंकवाची बोटे लावावी. त्यामध्ये पाच प्रकारची पाच पाच पाने ठेवावी. आंब्याची, जास्वंदीची, कण्हेर, चाफा व अशोकाची पाने. कलशामध्ये पाणी घालून हळद कुंकू, अक्षता, फूल व एक सुपारी, दुर्वा, कॉईन घालावे. मग त्यावरती एक नारळ ठेवावा. नारळाला हळद कुंकू, अक्षता, फूल वाहावे. कलशाला देवीचा मुखवटा व वस्त्र घालावे, म्हणजे कलशाला देवीचे रूप येते. त्यावरती फुलाची वेणी व चुनरी घालावी. जर आपल्याला मुखवटा व वस्त्र घालायचे नसेल तर श्रीफळ घेऊन त्याला हळद कुंकू, अक्षता, फूल, गजरा किंवा फुलाची वेणी घालावी. कलशाच्या बाजूला तांदळाची रास ठेवून त्यावरती गणपती व लक्ष्मीची मूर्ती ठेवावी किंवा फोटो असेल तर फोटो ठेवावा. फोटोला हळद कुंकू, अक्षता व फुलाचा हार घालावा. बाजूला लक्ष्मी यंत्र ठेवावे, त्याची सुद्धा पूजा करावी. बाजूला पाच फळे ठेवावी. दूध व साखर वाटीमध्ये ठेवावे. दोन विड्याची पाने ठेवून त्यावरती खारीक, खोबरे, हळकुंड, सुपारी, बदाम व एक कॉईन ठेवावे. हे कॉईन चारी गुरुवारी पूजेमध्ये ठेवावे. मग आपल्या तिजोरीमध्ये ठेवावे. बाजूला तेलाचा अखंड दिवा लावावा. तुपाचे निरांजन व अगरबत्ती लावावी. लक्ष्मी माताच्या पूजेची मांडणी झाल्यानंतर प्रथम मनोभावे प्रार्थना करावी. मग आरती म्हणून कहाणी वाचावी. कहाणी वाचताना आजूबाजूच्या लोकांना बोलवावे. संध्याकाळी गोडाचा नैवेद्य दाखवून मग उपवास सोडावा. शुक्रवारी सकाळी कलशातील पाणी घरामध्ये शिंपडावे व बाकीचे पाणी तुळशीला घालावे. पाने फुले बाजूला काढून ठेवावी. नं तांदूळ आपण वापरावे. पूजेतील नारळ तसाच ठेवावा, कारण आपल्याला चारी गुरुवारी तोच नारळ वापरावयाचा आहे. चारी गुरुवारी अशा प्रकारे पूजा मांडून घ्यावी. शेवटच्या गुरुवारी सात कुमारिकांना किंवा सुवासिनींना हळद कुंकूसाठी बोलवावे. त्यांना लक्ष्मी व्रताचे एक एक प्रत, फळ व दूध देऊन हळदी कुंकू द्यावे. मग दुसऱ्या दिवशी सर्व फुले नदीमध्ये विसर्जित करावी. त्याचबरोबर उद्यापन झाल्यानंतर नारळसुद्धा आपण विसर्जित करावयाचा आहे. मार्गशीर्ष महालक्ष्मी माताची अशा प्रकारे पूजा अर्चा करून लक्ष्मी माताची कृपा प्राप्त होते. माता लक्ष्मीचे व्रत करताना काटेकोरपणे नियम पाळा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे नियम. मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. मनोभावे पूजा अर्चा करावी. घरातील वातावरण शांत ठेवावे. मार्गशीर्ष गुरुवारी सात्विक भोजन करावे. गुरुवारी दान धर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. गुरुवारी जर मासिक पाळी आली तर पूजा घरातील दुसऱ्या व्यक्तीला कडून करून घ्यावी.
गुरुवारी केस कापणे, नखे कापणे टाळावे. असे म्हणतात की ह्या दिवशी केस किंवा नखं कापली तर बृहस्पती ग्रहाचा कोप होतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्यतो शुभ कार्य टाळावे. कोणाची सुद्धा निंदा करू नये. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करण्याचे काय फायदे आहेत ते आता आपण बघूया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत केल्याने वैवाहिक आयुष्य सुखी समाधानी जाते. आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. घरामध्ये शांती व समृद्धी येते. महिलांनी वर वरील नियमांचे पालन केल्यास व्रत केल्याचे पुण्य मिळून फलदायी होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.